नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक Vishal Tupe, स्वप्नपूर्ती गणित अकॅडमी बारामती. बरेच विद्यार्थी वाट बघत होते, तोच शब्द मी घेऊन तुमच्यासाठी आलो या की आत्ताची जी मुंबईची भरती आहे, या मुंबईच्या भरतीसाठी बऱ्याच विद्यार्थ्यांचा मला मेसेज येत होतं की सर तुम्ही लाईव्ह या आणि 8-10 दिवसामध्ये आमच्यासाठी वेगळे मटेरियल घेऊन या. आणि त्या सगळ्यांच्या विनंतीला मान देऊन वेळ काढून मी आता उद्यापासून तुमच्या सेवेमध्ये येत आहे. तर आपल्याला उद्यापासून दररोज रात्री 9 वाजता, 9 ते 10 11 जे काय आपले चालेल ते जेवढं मला घेता येईल तेवढं सगळं मी घेऊन तुम्हाला, मी जे 10-12 वर्ष झाले या क्षेत्रामध्ये काम करतोय, पोलीस भरतीला 10-12 वर्ष झालं बॅचेस मी घेतोय आणि इतक्या साऱ्या भरत्यांना सामोरं जायचा अनुभव माझ्या पाठीमागं आहे. त्यामुळं माझ्या अनुभवाचा फायदा आपणा सर्वांना व्हावा यासाठी मी आपणा सर्वांच्या समवेत उद्यापासून दररोज रात्री 9 वाजता तुमच्या सेवेमध्ये येणार आहे. तर मी आता गेल्याच एक 8-10 दिवसापूर्वी आपण जो चॅनल काढला, या चॅनलच्या माध्यमातून मी महाराष्ट्रभर पोहोचलो आहे. बरेच विद्यार्थी अगदी विदर्भ असेल, मराठवाडा असेल, कर्नाटकची बाउंड्री असेल, मुंबई असेल, इकडून बऱ्याच विद्यार्थ्यांचा मला मेसेज आणि फोन येत आहेत की सर तुम्ही लाईव्ह या आणि आमच्या मुंबईच्या मुलांसाठी काहीतरी करा. तर या सर्वांच्या विनंतीला मान देऊन उद्यापासून मी आमच्या सेवेमध्ये येतोय. तर सर्वांनी जे विद्यार्थी मुंबईसाठी आहेत या सर्वांपर्यंत मला पोचवा, हा व्हिडिओ शेअर करा आणि उद्यापासून 9 वाजता तुम्ही सर्वांनी माझ्या सेवेत या. यामध्ये मी काय करणार आहे, तर याच्यामध्ये तुम्हाला महत्त्वाचं मी संपूर्ण भूमिती घेणार आहे. मी 2 ते 3 लेक्चरमध्ये तुम्हाला भूमिती संपवणार आहे. मला याच्या जोडीनं तुम्हाला बुद्धिमत्तामधला बराचसा जो भाग आहे महत्त्वाचा तो मला घ्यायचा आहे. आणि बैजिक राशी असेल, अंकगणित श्रेणी असेल, रेल्वे असेल, त्यानंतर भूमिती श्रेणी असेल, बरेचसे महत्त्वाचा भाग आहे. त्यानंतर मी एक प्रकरण तुम्हाला संख्येवर पण देणार आहे. संख्येची जी 10 प्रकरणं आहेत ती 10 प्रकरणं मी तुम्हाला 1.5 तासामध्ये संपवणार आहे. तर जो बराचसा भाग ठरलाय की जो माझ्यासाठी महत्त्वाचा आहे तो मला जितका घेता येईल तो तितका घेऊन मी आपल्या सर्वांच्या सेवेत येणार आहे. तर बाळांनो, उद्याच्याला 9 वाजता मी सर्वांच्या सेवेमध्ये लाईव्ह येत आहे. तर उद्याच्याला भेटूया. धन्यवाद.